नमस्कार, शुभ सकाळ. सकाळचे साडेसात वाजले त्या आणि सकाळ सकाळी तर कोक्यांचा उगा खेळ चालू आहे. गुरांना वैरण टाकली आणि आता पाण्याची लाईट आहे, पाणी भरून घ्यायचे, प्यायचं भरले, फक्त बॅलर राहिले तर भरायचं. गुरांना पाणी प्यायला आधी बॅलर भरून घेतला अर्धाही आणि आता लावले या खालच्या बॅलरात पाणी. चला कपडे पण धुवून घेते आता. नऊ वाजल्या आणि जेवण झाले ते. आता कशाला घेतले पाणी खेळायला? काय आंब्याचा रस करायचा आहे काय?
हॉटेल आहे, हॉटेल.
हॉटेल आहे काय? बर, कशाची भाजी चालू आहे हॉटेलात?
मेथीची.
मेथीची भाजी. मी उगाच जेवण केलं अरे, मग आली असते मेथीची भाजी खायला.
य हा य
हम्म येऊ काय? बर.
इथं आमची मेथीची भाजी आहे.
हाय का?
रत रत चालते, रत रत चालते.
हां, रोज चालते का मेथीची भाजी? आज सुट्टी आहे दिवसभर, आज मेथीची भाजीच करत बसा.
उद्या बी सुट्टी आहे.
उद्या नाही सुट्टी, शाळा आहे उद्या. तुला लगे रोज सुट्टी असाय वाटते आहे का नाही? कपडे वाळत घातले ते अर्धी, आता आणखी वाळत घालायचे राहिले ते कपडे, राहिलेले कपडे आता वाळत घालून घेते मी. कपडे वाळत घालून झाली सगळी आणि गुरांची वैरण पण खाऊन झाली. आता गुरं सगळे पाणी लावून सावलीला बांधते.
आणि ह्याच्यामध्ये टोपण नाही, टोपण.
हो. गुरं पाणी दावून सावलीला बांधली इथं आणि बारकी रडीला पण इथं बादलीत आणून ठेवले पाणी. बाल्या झाले का भाजी करून?
हा
कसली केली?
मी तिची
कसली केली दाखव बघू. अयो किती छान केली की अरे. खातो का कसं मग आता?
देतो की मला का मारावून आल्यानंतर.
तू खा ना.
अगं नाही ते म्हणले की कर भाजी नाही, मी येतो आणि दाखव मला भाजी, मग खांड टाकतो आणि यांना जातो पुन्हा कामाला.
बर
खांदा द्यायचंय तिकडे माती हा
माती आणायला सारखं माती खेळत जा.
वारू नाही इथली लाल.
लाल माती वे. उरकले आणि पावणे दहा वाजले ते आणि आम्ही चाललो आता माळावर. चल
बोट वरती लागली.
डाळिंबीचं फाउंडेशन करायचं आपल्याला. डाळिंबीचं पट फळाचं वजन झाल्यामुळे तुटायला लागले तर त्यासाठी तारा हातरायला चाललोय आम्ही.
फवारत आहे, फवारत आहे का? फवारत आहे
फवारायचं नाही ग बाई, फाउंडेशन करायचे
फाउंडेशन मध्ये का बाई?
म्हणजे वय. चला आता केल्यावर बघ आम्ही करतो, तू बघ कसं असतं ते. आता बराच वेळ झालं गेल्या त्या माळावर. आमचं घरचं उरकसवर शेळ्यांना गवत काढायला. आता भाऊजी गावात आले तर गावात गेले तर गावात माघारी असतं आपल्याला तारा हाताळायचे त्या आधी तारा हातरून परत फाउंडेशन करायचे.
तर कोण फाउंडेशन
आलोय आता माळावर आणि तारा आहे त्या गोंडळा करून ठेवलेल्या आहे ते इथं गेल्या वर्षी. आता हे तारा आपल्याला हातरून घ्यायचे त्या. येळू हातरल्या तर पहिल्यांदाच. आता तारा हातरून घेतल्या म्हणजे सगळ्या रक्त फाउंडेशन करायला. आता तारा हात
आहे तारा हातरती.
आई, दोन लाईन झाल्यानंतर घरी जायचं.
हो बाई. नाही बाबा, लगेच घरी जायचं काय? सारखं आलं की लगेच र.
मग कधी जायचं? पाच लाईन होऊन.
आताच नाही जायचं.
मग दोन वाजता.
जायचं पप्पा आल्या पप्पाच्या मनाने.
हा.
लगेच घरी काय आज?
ऊन लागतंय लय.
हा, जा सावलीला बस ना मग. हे बेंडूर सोडलं आणि मेकाला बांधले, म्हणजे तार निसतत नाही. आणि आता ही हातरत जायची तार अशी. चालू आहे ना?
Three six fifty.
ह्या वालमधली सगळी तार हातरून झाली आणि आता करायचं आपल्याला फाउंडेशन. कैलासला घेतले आज फाउंडेशन करायला. चला, करायची का सुरुवात? कुठनं करायची? तिकडनं का इकडनं? तिकडनं. चल मग, चला सुरुवात करू आता फाउंडेशन करायला. हेकडल्याकडनं केली आता सुरुवात. काय झालं? ठेव स्विच ऑफ करून मग. सुरुवात केली आता फाउंडेशन करायला. कैलास पुढं चालू आहे फाउंडेशन करायला कैलासचं. आणि इथं मी येळं धरून थांबली. इथं धरावं लागते ही, नाहीतर तार लगेच मागं ढकलले की लूज होतं फाउंडेशन, त्यामुळं धरावं लागतं. आता जसं जसं ते येळं पुढं लावत जाईन तसं तसं मला पण पुढं जावं लागते धरायला. तर आपल्यात एक लाईन वाढून झाली, आता दुसरी लाईन वाढायची. चला, दुसरी धरायची का लाईन?
आणि आता तरी बघून करा नीट.
सांगा की त्याला, त्यालाच केलं, मी काय नाही धरायचं काम केलं.
ठीक आहे, इकडे बघायचं आता.
थांब कैलास, त्यांना ओढू दे म्हणजे कळते आपल्याला.
का आता दिसत नाही बघ ना, लेवलला वडत येते.
कैलास पातळ केलं काय फाउंडेशन जरा मग तू? असं आलंय काय? पण तुझ्याकडनं चुकलं नाही म्हणायचं. आता हे अलीकडे बघून करा असं. चला दुसरी लाईन धरू आपण आता. किती वाजेपर्यंत होईल?
ऊन लागायला लागला. अकरा वाजले द्या तरी, आता टाइम झाला नाही अजून, तर एवढं ऊन लागते. सहा दोऱ्या वडून झाले ते आपल्या आणि ह्या तुकड्यातलं आपण निम्म फाउंडेशन झालंच म्हणायचं. आता इकडं सहा दोऱ्या वडल्या आणि तिकडे एक शिल्लक सात तारा वडल्या की हे तुकडं आपलं पूर्णच होते. सगळं आयते केलेलं पहिले, त्याच्यामुळे उरकलं फाउंडेशन करायला. मेका ठोकलेल्या आहेत त्या, येळू हातरून ठेवलं पहिलेच आणि तारा पण हातरल्या त्या आल्या आल्या, त्याच्यामुळे उरकते. ठोकली का मेक? कसं काय निघली होती काय की चांगलं ठोकले ना? निघली इथली एक मेक निघली होती, ठोकली आता. चला तर दुपारची एक वाजली आणि आपला हे एक वाल फाउंडेशन करून पूर्ण झालं आहे. ऊन भरपूर पडले त्याच्यामुळे आता सुट्टी केली. आता जायचं घरी, परत नंतर दुपार न्यायचं आता ऊन उतरल्यावर. इथं पोरांनी पाण्याला बाटली ते आणलेले, त्या डब्बा बाटली घेऊन आलती, ती घेऊन जाऊ आता घरी. चपल्या इथंच ठेवून गेले ती. चला जाऊ आता घरी. आलो आता उन्हाचं घरी. कपडे वाळले होते, कपडे काढून आणली घरात आणि पोरांनी घरी आलती लवकर, त्याच्यामुळे सगळ्या रूमभर पसाराच केलाय. तर आता ही कपडे घड्या घालून ठेवते सगळी काढून आणलेली आणि रूम सगळे स्वच्छ आवरून घेते. सगळं पसाराच केलाय, दप्तर ते टाकले, ती खोली आवरून घेते सगळे. आता रूम आवरून सगळे स्वच्छ केली आणि आता पोरं बसले त्या अभ्यासाला. मग थोड्या वेळ घरी आहे तर उन्हाचा आता मुलांचा अभ्यास घ्यायचा आहे. संध्याकाळ रानात नाहीस तर झोपते ती पोरं आणि उद्या शाळा आहे, त्यामुळे आता दोघांचा पण अभ्यास घेते मी. अदू, तू कशाचं लिहितोय?
मॅथ.
मॅथ्सचं. बाल्या, तू कशाचं लिहितोय?
मॅथ.
तू पण? बरं.
मॅडम
मॅडमने सांगितले का लिहायला? बरं, लिहा मग बरं का.
तर मला आहे ना खाली.
नीट काढ, नीट काढ. इकडे मी तुला शिकवते कसं लिहायचं, हाताला धरून इकडे ये.
आई आयो हे बघ मॅडम.
कसं लिहायला सांगितलं तसं तू काढायला सांगितले काय?
मी
चुकतंय बाळा तुझं ती, चुकतंय र
माझं काय पक्के लागलंय.
बाल्या, तुझं चुकलंय सगळं. ही म्हणते ती ह्याला ते खोट बरं आहे.
एवढं का करतो नाही तर ते तुटल.
तू तुला येते ना लिहायला? तू लिहिताना शिकू दे. खोडं बरं घे, सगळं चुकलंय बाळा तुझं.
का माझा शॉप नाही घेतलाय, माझा घेतलाय.
असं नसतं काढायचं, इकडे दे. खोडं बरं दे.
कसला इरेजर
राहू दे राहू दे, इकडे चल तू. अजून तू तिकडे बस, त्याला शिकू दे. पलीकडे चल.
ते अनार कर माझ्या हाताला त्रोट त्रोट धरून करा.
रो रोज हात, सॉरी सॉरी फाटलं पण.
आता ते फाटले ते
रोज हाताला धरून शिकू का तुझ्या? मग तुला कधी यायचं मी शिकून?
आला किती तू शिकले तर
लगेच येईल होय. बर,
इतना आसानी नहीं है ना मुमकिन जमाई.
असं इकडे दे. कसं काढायचं? हे असं घ्यायचं आणि हे असं काढायचं असतं. तू त्याला खाली घेतोय सगळं असं. थांब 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 ना, मी शिकवते ना. असं काढायचं असतं.
हा.
काढ बरं तू आता. तिरपी नको वही पकडू र तशी, अशी सरळ वही पकड, म्हणजे सरळ लिहिले येतं असं. हे तुझं सगळं चुकलं, हे चारी पण लाईन खोडून टाक. तू हितपर बरोबर आले सांग का तुला? हो, हितपर्यंत बरोबर आले, हिथनं खाली सगळं चुकत गेले. नाही, ही लाईन बरोबर आहे, ही लाईन ही फोर लाईन चुकले त्या बघ. हे काढा तिथनं पुढं, मग ही फोर लाईन खोडून टाक. कसं काढायचं? हां, खाली घ्यायचं. हां तसं. हे थोडंसं खाली घ्यायचं असं, हो असं असं कसं करायचं? हे असं घ्यायचं, हे असं. दुपारची वैरण टाकली आता गुरांना. चार वाजल्या आणि आता आलोय माळावर. आता ह्या खालच्या वालमध्ये तार हातरायची त्या आधी. तर आता तार हातरायला सुरुवात केली मी. तार हातरून घ्यायच्या आधी सगळ्यानंतर परत मग फाउंडेशन करायचं. आपली आता ह्या वालची पण पूर्ण तार हातरून झाली आणि आम्ही दोघेजण तार हातरत होतो. तर भाऊजीनी आणि कैलासनी दोन तारा वाढल्या त्या फाउंडेशनच्या. आता आम्ही पण वडू लागतो म्हणजे पटापटा उरकल. दुसरी लाईन अर्ध्यात गेली, ही झाली वडून पूर्ण. दुसरी पण लांबपर्यंत गेली. चला आता वडू लागू म्हणजे होईल पटकन आपलं.
ए बरं हुकलं काय झाड बरोबर दे ना.
तीनच आहे ती. हे आपण असं दोन्ही काठ्यांच्या मध्ये तीन तीन झाडाचा गॅप दिलाय. तीन तीन झाड झाली की एक एक केळू टाकलाय.
कुठं कुठं पडलं का तुमच्या एखादा?
चला सुरुवात करू आता आपण फाउंडेशन करायला.
आता नका थोडा थोडा. हो.
सात वाजले त्या आणि आपलं फाउंडेशन करून झाले खालच्या पण वालचं. आता हे शेवटची एक लाईन राहिली. आता हे चौघजण मिळून करतोय आणि एवढी लाईन झाली झाली आपली सुट्टी. आहे का नाही कायला सर?
हम्म.
सातला सुट्टी
आता काम झाले मला पण सोड नाही तुझं काम खरं.
सोड ना ती. हो यार, लय उशिरा सुट्टी आपली आहे का नाही?
मग काय हे खेळ का मारण्याचा.
बरोबर चला.
मी काय म्हणतोय?
तर झालंय आपलं आता दुसऱ्या वालचं पण फाउंडेशन करून आणि चाललोय आता आम्ही घरी. सात वाजले त्या जास्त आता पूर्ण अंधारच पडते घरी. आज आत्या पण नाही त्या घरी, आत्या गेल्या त्या जरा आज गावाला, त्यांच्या भाचीचा लग्नाचा बस्ता बांधायचा आज, त्यासाठी आत्या आज तिकडे गेल्या त्या. आणि आज यायच्या पण नाही त्या, उद्या यायच्या त्या. जायचं आता घरी, स्वयंपाक ते करायचं आहे. पोरं आहे ती घरी मामापाशी. एवढं एवढं पळत
स्पीड मध्ये आलो.
स्पीडमध्ये आला का?
हम्म.
चला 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 घरी चला.
काय करत होती?
फाउंडेशन करत होती
कसलं?
डाळिंबीचं. कणिक मळून घेतली आणि आता लागले मी चपात्या करायला.
इकडं माझा स्वयंपाक चालू आहे, चपात्या करते मी आणि आदू इथे मला मदत करतोय. काय करतो रे दादा?
भांडी लावतो ना.
दुपारी घासलेली भांडी सगळे आदू इथे मांडण्यावर मांडून घेतोय, डबं लावतोय. बघा सकाळची तयारी चालू आहे. चौघांचं डबं निवडून लावतोय, प्रत्येकाची नावं वाचून आपलं आपलं डबं निवडून ठेवले तर आदून चौघांचं पण. चला स्वयंपाक करते पटकन आता मी, आणि स्वयंपाक केला की आपल्याला जेवण करायची परत.